सगळ्या भाज्या संपल्यात, घरामध्ये कुठलीच भाजी नाही आहे, कोणती भाजी करावी असे जर प्रश्न तुम्हाला पडत असतील तर एकदा आवर्जून ही भाजी नक्की करून बघा. अगदी झटपट होते. चला तर सुरुवात करूयात. यासाठी अर्धा चमचा खसखस, तुमच्याकडे असणारे जे काही खडे मसाले आहेत ते इथे घ्यायचे आहेत. मी 3 लवंग, 3 मिरी, दालचिनीचा तुकडा, विलायची आणि थोडंसं तमालपत्र यामध्ये घेतलेलं आहे. 1 चमचा हरभऱ्याची डाळ, अर्धा चमचा इथे आपण तीळ घेतलेले आहेत, जे काळे तीळ आहेत. अर्धा चमचा इथे धने घ्यायचे आणि तुमच्याकडे जर असेल तर टोमॅटोची एक काप घ्यायची, नाही घेतली तरीसुद्धा चालेल. इथे सुकं खोबरं त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत आणि एक कांदा गॅसवर भाजून घेतलेला आहे. कढईमध्ये तव्यावर किंवा मग फ्रायपॅनवर तुम्ही हे सुकं खोबरं छान भाजून घ्यायचं. अगदी थोडंसं तेल घालायचं आणि गॅसची फ्लेम ही जी आहे ती अगदी कमी करून हे खोबरं भाजायचं. म्हणजेच खोबरं एकसारखं भाजलं जातं आणि आपल्या भाजीला रंग, चवसुद्धा खूप छान येते. इथे दाखवल्याप्रमाणे असा थोडासा गुलाबी काळसर रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता यानंतर याच तेलामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घालणार आहे. ही एक पोहे खाण्याच्या चमच्याने मी घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही या डाळीऐवजी शेंगदाणे वापरले तरी देखील चालेल. डाळ थोडीशी छान भाजली म्हणजेच थोडंसं ते फुलायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण जे धने, खसखस, तीळ आणि खडे मसाले घेतले होते ते सगळे घालायचे आणि सगळं अगदी कमी गॅसवर सोबत छान भाजून घ्यायचं. म्हणजे सगळं एकदम सोबत भाजतं आणि पटकन आपलं काम उरकतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा वेळी डाळीचं थोडंसं रंग बदलेपर्यंत भाजायचं, तोपर्यंत आपले जे मसाले आहेत ते सुद्धा अगदी छान भाजतात. इथे दिसत असेल तुम्हाला डाळ थोडीशी लालसर झालेली आहे, म्हणजे डाळ ही आपली छान भाजलेली आहे. जास्त प्रमाणात काळी करायची नाही किंवा मग जास्त मसाले भाजायचे नाही, यामुळे भाजीची चव बिघडू शकते. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची. डाळ ही इथे दाखवल्याप्रमाणे आणि जे खोबरं आपण जे बाकीचे मसाले घेतले आहेत ते सुद्धा इथे दाखवल्याप्रमाणे घ्यायचे आहेत. म्हणजेच आपली भाजी ही अगदी चवदार होते. यामध्ये एक अद्रकचा तुकडासुद्धा घातलेला आहे. यानंतर याची छान बारीक मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, जो कांदा आहे तो मी पूर्ण अख्खा कांदा फोडून गॅसवर भाजून घेतला होता, तो आपण यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे ते मिश्रण जे आहे ते थोडंसं काळं झालेलं आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत भाजी करणार आहोत. आता एका फ्राय पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे. हे तेल छान गरम झालं की मग यामध्ये भरपूर असा लसूण बारीक बारीक कट करून घालायचा आहे. हे अगदी आवर्जून तुम्ही करा, म्हणजे भाजीला चव एकदम छान येते. आता या लसणाचा रंग बघा मस्त असा छान थोडासा लालसर व्हायला लागला की मग त्यामध्ये आपण घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान मस्त तडतडला की मग त्यामध्ये तुमच्याकडे असतील ते मसाले घालायचे आहेत. मी इथे कांदा लसूण मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आता यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. यामध्ये कुठलेही जास्त मसाले घालायची अजिबात गरज पडत नाही. आता हे जे मिश्रण आहे ते अगदी छान आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचं मिश्रणसुद्धा छान परत एकदा परतलं जाईल आणि जे तेल आहे आपल्या मिश्रणाला ते पण छान सुटतंय. म्हणजेच आपली जी भाजी आहे ती अगदी मस्त अप्रतिम होते. आता जे मसाले आपण टाकले होते ते आणि आपलं जे मिश्रण आहे ते अगदी छान आपण मिक्स करून घ्यायचं. यानंतर याच्यामध्ये शक्यतो गरम पाणी घालायचं, म्हणजेच भाजीची चव आहे ती अगदी छान राहते. आता तुम्हाला किती घट्ट ठेवायची किंवा पातळ करायची यानुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आणि वरतून मीठ घालायचं. इकडं भाजी छान उकळते तोपर्यंत आपण थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा आपण हळद घातलेली आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याला छान मस्त असं हाताने मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना एकदम जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजेच हे जे मिश्रण आहे ते आपल्याला खूप पातळ नको आहे. आपण भजी बनवण्यासाठी ज्याप्रमाणे घट्ट असं पीठ बनवतो त्याच पद्धतीने हे पीठ छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. अगदी जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. बघा इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे करून बघा, म्हणजेच आपली जी भाजी आहे ती अगदी छान होते. आता हे जे पीठ आहे ते आपलं मस्त छान असं तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण मस्त बघूयात आपली जी भाजी आहे ती उकळली की नाही. हे पद्धत एकदा नक्की आवर्जून बघा, तुमची जी भाजी आहे ती चवीला अप्रतिम होते. इकडं भाजीला अगदी छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि यानंतर आपण भजी जशी काढतो त्याच पद्धतीने यामध्ये हे गोळे सोडून द्यायचे. आता हे गोळे सोडत असताना एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, एकाच जागेवर न सोडता सगळ्या बाजूंनी आपण ते गोळे सोडून घ्यायचे. म्हणजेच ते जे गोळे आहेत ते अगदी छान असे शिजल्या जातात. याला आमच्याकडे चुनगोळे असे म्हणतात किंवा मग डुबुक वडी असे देखील म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला कुठलं नाव आहे हे मला आवर्जून सांगा. इथे बघा अगदी 2 मिनिटासाठी पूर्ण आपले जे वडे आहेत ते टाकून झाल्यानंतर ही भाजी तशीच उकळू द्यायची. यानंतर वरतून मस्त हिरवी कोथिंबीर घालायची आणि हे जे आपले जे गोळे सोडले होते ते वरती येईपर्यंत तसेच ठेवायचे. इथे बघा मस्त अशी भाजी आपली 5 ते 7 मिनिटांमध्ये शिजून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा.